हे बघा योगेश भाऊचं बांधकाम कुठपर्यंत आले, कारण मला कमेंट आली ते योगेश भाऊ बांधकाम दाखवा तुमचं. तर चला दाखवतो मित्रांनो तुम्हाला. प्रथमतः जिना आहे, चला अजून आतमध्ये मग दाखवतो कसं काय आहे ते. नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याला. गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं असेल, नाश्ता झाला असेल, तर माझं पण झाले. चहा नाही पेत मी, औषध चालू असल्यामुळं. पण पाणी मारतोय आता. काय ह्याला वीस दिवस झाला आता ह्यांनी स्लॅब आतलं खोललं या. ते काय म्हणले नाही गरज म्हणले आता हे करायची. मग तुम्हाला दाखवतो. आणि ती म्हणले नुसतं असं पाणी थोडं थोडं असं मारलं तरी चालेल म्हणले. मी असं नुसतं आपलं पाणी मारतोय. आता काय आळी नाही भरली तरी चालतंच म्हणले, तरी पण म्हणलं भरावी आपली असावी. तर आता काल स्लॅब काल खोललं या, वीस दिवस झालं काल काल खोललंय स्लॅब. आणि काल खोलल्यामुळं आता बाकीची प्रोसिजर चालू करणार आहे ती. हे बघा इकडं जिना झालाय बांधून. हे बघा मी जिन्यावर पाणी मारतोय. हो का, हे जिना झालाय बांधून आता. मग ती म्हणली पोती टाका, पण आता पोती काय भेटणार नाही ती कुठं, म्हणून मी असंच पाणी मारतोय. तर हे बघा मित्रांनो, असं चालू आहे पाणी मारायला. हे जिना झालेला आहे बघा, बघताय तुम्ही. इकडे स्लॅबची आळी काय फुटली ती काय, ती म्हणली नाही भरली तर चालते ती आता. तरी पण मी भरणार आहे अजून, भरस तर करस तर. इथं कॉलम आहे झालेला. जिना झालाय बांधून आणि तुम्हाला दाखवतो काम कुठपर्यंत आले ती. मला आले ते योगेश भाऊ बांधकामाचा व्हिडिओ एक काढा म्हणून. तर हे बघा, हे आपला हॉल आहे छोटासा हॉल आहे बारा बाय सोळाचा. हे असं झाले. इकडे बेड आहे दहा बाय बाराचा छोटासा आपला. इकडे जे पोटमाळा काढलाय बेडमध्ये एक. आणि हा आहे किचन दहा बाय बाराचं छोटंच किचन आहे बी. इकडे एक दरवाजा काढलाय पूर्वीला. आणि इकडं वर इथं असं किचन कट्टा येणार. आणि इकडं पोटमाळा काढल्यात दोन किचनमध्ये, इकडे एक आणि इकडे एक.
असं बेड, हॉल, किचन आणि इकडं हे संडास बाथरूम आहे. ही संडासची आणि बाथरूम, असा हे हॉल आहे. सध्या आता जिना ठोकून सगळं करून झालं, जिन्याचं काम झालंय सगळं. हे बघा, हे पायऱ्या अशा जिन्याच्या आणि हे वरच्या पायऱ्या अजून काढल्या नाही त्यांनी. अशा पद्धतीनं बांधकाम आहे, छोटंसं आपलं गरिबी लागे. आणि बाहेरची इकडे जागा आहे. हे मेन दरवाजा इकडचा पुढचा. इकडे हे पाईप फुटलाय तिथं, त्याच्यामुळे पाणी कमी येते. हे बघा, इथं कपडे धुवून काढली, आता बाहेर खाली वाळू टाकायची ती. आणि इथं ही पाण्याची आळी भरून ठेवली ती. आता ती म्हणली ती काय भरायची गरज नाही, पण ही एक, ही दोन आणि तीन आळी फुटले ती, बाकीचे काही भरलेले आहे ती. हे तीन आळे फुटले ती, पाणी मारून जायचे आता बाहेर. अशा पद्धतीनं आहे योगेश भाऊचं बांधकाम झालंय. आणि तुम्हाला तर दाखवलंय बरं का बेड, हॉल, किचन, छोटे छोटे बारक्याच रूम आहे त्या. पण त्यात काही चूक वाक असेल तर अजून सांगा, कारण कधी काही बांधकाम केलेलं नाही, ज्यांचं झालंय का त्यांना माहीत असतं म्हणजे. आणि काही तुम्ही मला सुचवा बरं का मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे माझी की दाखवलंय मग कुठं काय करायचं काय करायचं करायच्या आधीच सुचवलं, आपल्या अडचणीत असलं तर आपण करू शकतोय. म्हणून म्हणलं काय सुचवा, तुम्हाला काय माहीत ह्याच्यातलं काय थोडंसं माहीत माहितीच माहिती ह्यातलं जरा, त्याच्यामुळं म्हणलं सुचवा काय काय किचनमध्ये काय करावं लागेल, बेडमध्ये काय करावं लागेल, म्हणजे आपल्या बजेटमध्ये बसलं तर आपण हे करायचं. कडेच्या भिंबोरी पाणी मारायला लागते ह्या.
बजेटमध्ये बसलं तर पण काय काय नवीन काय नवीन जुनं काय असतं त्याच्यात काय नसतं तुम्हाला माहीत आहे, तसं सुचवा असं म्हणलं तुम्हाला. कारण करायच्या आधी हे होतं, पण केल्यावर काय उपयोग, तोडफोड करण्यापेक्षा परत फोड वाटत नाही एवढा खर्च. एकतर आपण गरिबी लागी केलेला असेल त्यातनं आपण काय तोडफोड करू शकत नाही, त्याच्यामुळं करायच्या आधी सुचवा. तुम्हाला बांधकाम कसं वाटलं योगेश भाऊचं ते पण नक्की कमेंट करून सांगा, कसं वाटलं कसं नाही. आता मी उतरायला लागलोय खाली, कपडे वरच धुली आळे भरत भरत जायचंय आता <clears throat> बाहेर उद्योगाला. हे असा जिना अजून लाकडं काढली नाही ती, ही खालचा जिना आहे. मग ती म्हणले लाईट फिटिंग करा येणार आहे, पण इकडला एवढा जिना झालेला आहे, लाईट फिटिंग करा येणार म्हणलं. हे राडा पडला अजून हॉलमध्ये सगळं, हे कोणी असं आहे, तिकडं किचन आहे. काय नवं जुनं सुचवा मित्रांनो मला. तर चला कपडे वाळू टाकतो. हे बघा मित्रांनो, असं बांधकाम झालेलं आहे आणि बांधकामाचा व्हिडिओ काढा म्हणून काढलाय मी आज. तर दाखवलंय तुम्हाला बांधकाम कसं कसं झालेलं आहे, काय काय झालेलं आहे. हे जिन्याचं इकडची पाठीमागची बाजू. तर काय सुचवा नवं जुनं अजून काय करता आलं तर म्हणजे माझ्या ऐपतीनुसार करेल. आता बेड तर बघितलाय तुम्ही, किचन बघितलाय, संडास बाथरूम बघितलंय आणि हॉल बघितलाय. असं छोटे छोटे तीन रूम केले ना जरा, आणि जिना केला. जिन्याचं नव्हतं काही, पण परत केला जिना, म्हणलं परत बी करणं होत नाही. मग ठेकेदार म्हणलं योगेश भाऊ करा जिना, जिन्याच्या पैशाला काय मी वर्षभर थांबतो म्हणलं. पण आता लाईट फिटिंग करायची, प्लास्टर करायचं, फडचे टाकायची, दरवाजा खिडक्या, <clears throat> त्याच्यासाठी आता पैसे मागायला लागले. त्यानं घराचं घराचं दोन महिन्याच्या वर होऊन गेलं नेलं ते, पण घराचं बिल काय अजून निघलेलं नाही. आणि त्याच्यामुळं म्हणलं घराचं लाख दीड लाख रुपये आलं असतं, ठेकेदारचं द्यायला झालं असतं, तर ते घराचं बिल काही निघलं नाही. त्याच्यामुळं टेन्शन यायला लागलं आहे, कारण ती दीड लाख रुपये जर आलं असतं, दीड मिळते का दोन मिळते तर माहीत नाही, पण झालं असतं ना ते हाताने रळून गेलं असतं. पण आता ते त्या दिवशी गेलं तुम्ही ग्रामसेवकला बी विचारलं, पंचायत समितीत बी गे विचारलं, तर ती म्हणले <clears throat> शासनाकडे निधी नाही, त्याच्यामुळं भेटतेला तुम्हाला पण वेळ लागेल, टायमिंग सांगू शकत नाही. पण आता आपल्याला ठेकेदार पैसे मागते ते देणं गरजेचं आहे त्यांना बी, बरोबर आहे, कारण पैसे दिल्याशिवाय काम करता येत नाही ना. आता प्लास्टर करायचं म्हणलं, फडची टाकायची म्हणलं तर पैसे लागते ना, दरवाजा खिडकी आहे ते अजून.
तर अशी मित्रांनो परिस्थिती झाली आता, सूचना काय करावं ती. पण लय कामं झाली मध्ये झालं. आता काय भाऊच्या वर्ष श्राद्धापर्यंत होईल म्हणलं होतं, पण स्लॅब झालं दुसरी तिसरी दिवशीच होतलं स्लॅब वर्ष श्राद्ध झाल्यावर. तीन तारखेला वर्ष दोन तारखेला वर्ष श्राद्ध झालं आणि पाच तारखेला होतलं स्लॅब परत. <clears throat> पण माझ्या भाऊची इच्छा पूर्ण झाली, असू द्या. आणि आता भाऊची एक इच्छा अजून होती की रानात बोर घ्यायचं. आता बघा की ज्वारी मी काय आता लय दिवस झाले गेलो नाही, कारण कार्यक्रम बाहेर कामामुळं जावं बी लागते. आता काय ज्वारीला ज्वारी काय ढेकळावर वाल्या का ह्याच्यावर येईल, पण हरभरा असा बारीक बारीक एक शेवडी आलता, त्याला पाण्याची गरज होती, पण आता आपण पाणी कुठलं देणार. त्याच्यामुळं ह्या वर्षी घर झाले, पुढच्या वर्षी नक्कीच बोरचं नियोजन करू, हे माझा पण आहे. मी जेव्हा कष्ट बी करीन, काबड कष्ट करीन, पण बोर घेऊन पुढच्या भाऊच्या वर्ष पुढचं वर्ष व्हायच्या अगोदर मी बोर घेईन अशी माझी अपेक्षा आहे. आता हिरीला प्रकरण केलं आहे, पण काय होतं आहे, आम्ही राहायला पिपळकोट हादीत, <clears throat> रान ढवळं साधीत, त्याच्यामुळं म्हणजे दिले ते कागदपत्र सगळे ग्रामसेवककडं, तर ते म्हणते अजून विहिरीची प्रकरणं चालू झाली नाही, नाही ती चालू झाली का नाही माहीत नाही, कारण आपल्याला जिथपर्यंत माहीत आहे तिथपर्यंत तर आपण चौकशी करतोय, बाकीचं काय आपण काय माहिती आता कसं काय, कारण सरकारी माणसाला काय नाही होय म्हणलं की काम म्हणलं की मग ते असू द्या मित्रांनो. आता काय एक एक लागले रांकी व्हायला, तुमच्या ह्याने काय अजून घराला सुचवा. नाही जर पैशाचे बजेट झालं तर आपलं नुसतं दारा खिडक्या बसवणार, प्लास्टर करून ठेवणार, बाकीचं काय पैसे येईल तसं करून निवारा तर झाला झाला. तर जिन्याचं नव्हतं काम, पण ठेकेदार म्हणला योगेश भाऊ जिना लागतो, परत करणं होणार नाही, मी तुम्हाला वर्षभर थांबतो, जिन्याचं जेवढं माप भरेल तेवढ्यासाठी मी वर्षभर थांबतो म्हणलं. मग ठीक आहे म्हणलं, म्हणून घेतला परत, नाहीतर जिन्याचं नियोजन नव्हतंच खरं तर करायचं. पण ते म्हणलं तुम्ही घ्या हे करणार, परत वर चढायचं म्हणलं तुम्हाला कसं, शेवटी एकदा राहिलं की म्हणलं परत होणार नाही. बरं ठीक आहे म्हणलं, असं थांबतो म्हणल्यावर मग परत नियोजन केलं, असं झालं. झालं आता पाणी मारून झाले. दोन दिवस जरा मोटरचा घोटाळा, मोटरचा म्हणतोय पाईप फुटला होता, त्यामुळे सगळ्या समायिक असल्यामुळे सगळ्यांनी मिळून काढला. त्यावेळेस आता पाणी मग ते स्लॅबला बी वीस दिवस झाला तर आतनं सगळं स्लॅब काढले. मग ते म्हणले स्लॅब काढलंय तर योगेश भाऊ आतनं प्लास्टर करू, म्हणलं ठीक आहे. ती बघू आता आज आज काय बुधवारची लाईट नसते, उद्या लाईट फिटिंग करायला येणार आहे ती. आणि दोन दिवसांनी म्हणलं दोन दिवस आतनं पाणी मारा म्हणजे मग प्लास्टर करायला. म्हणलं ठीक आहे मारतो म्हणलं, पाणी काही नाही टेन्शन, पाणी आहे भरपूर, पाण्याचं काही टेन्शन नाही. तर अशा पद्धतीनं आहे. काय नवं जण सुचवा योगेश भाऊला, जरा थोडं तर पैशाने तंगीत झाले, कारण पैसे भरपूर गेलं.
पण आता पुढचं काम पैसे येईल तसं करीन. आता निवार तर झालं तर जिनेश टोपी बी नाही करणार, कडनं तेवढं आपलं चढाय तर झालं, ब- बिनगोरी झालं, जाऊ द्या, बाकीचं काही एवढं टेन्शन नाही. तर असू द्या मित्रांनो, योगेश भाऊ साथ देताय तुम्ही, तुमचा आशीर्वाद तुमचं हे आहे म्हणून सगळं चालू आहे. असू द्या, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.